दिनांक 15 डिसेंबर रोजी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप प्रभाकरराव चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी तक्रारदार व त्यांच्या यांच्या विरुद्ध दाखल गुन्ह्याच्या तुघलकी तपास करून कमजोर चार्जशीट पाठविणे, जप्त असलेला माल सोडणे व अधिक माल जप्त न करणे, तसेच दाखल गुन्ह्यातील कलमे कमी करणे व त्यांच्या भावाकडून घेतलेली शेतीची मूळ खरेदी 100 रुपयांच्या स्टॅम्पवर इसार पावती व चेक परत देण्याकरिता 25 लाख रुपये व तडजोडी अंती 20 लाख रुपये लाचेची मागणी केली व लाच रकमेपैकी पहिला टप्पा 5 लाख रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. त्यानंतर दिनांक 18 डिसेंबर 2018 रोजी आयोजित सापळा कारवाई दरम्यान मागणी केलेल्या 2 लाख रुपये लाच रकमेपैकी पहिला टप्पा म्हणून 5 लाख रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचा प्रयत्न केला. तसेच दिनांक 27 डिसेंबर 2018 रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार श्री मुकुंद कुलकर्णी यांनी तक्रारदार व त्यांचा भाऊ यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याची चार्जशीट कमजोर करून पाठविण्याकरिता व सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्यासोबत यापूर्वी ठरल्याप्रमाणे 25 लाख रुपये लाच रकमेपैकी 10 लाख रुपये लाच रक्कम त्यांनी स्वीकारल्याच्या समजुतीवरून तक्रारदार व त्यांचा भाऊ यांच्याकडून घेतलेले चेक खरेदी खत परत मिळवून देण्याकरिता पोलीस कर्मचारी सुनील बोटरे यांच्या मार्फतीने उर्वरित 15 लाख रुपयांपैकी सुरुवातीस 12 लाख रुपये व तडजोडी अंती 11 लाख रुपये लाच रकमेची मागणी करून लाचेचा पहिला टप्पा म्हणून 5 लाख रुपये स्वीकारण्याचे मान्य केले व लाच रक्कम सुनील बोटरे यांच्याकडून देण्यास सांगितले. दिनांक 5 जानेवारी 2019 रोजी आयोजित करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान पोलीस कर्मचारी सुनील बोटरे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार मुकुंद कुलकर्णी यांच्याकरिता मागणी केलेल्या लाच रकमेपैकी पहिला टप्पा 5 लाख रुपये स्वीकारताना सुनील बोटरे यांना रंगेहात पकडण्यात आले. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, श्री पंजाबराव डोंगरदिवे, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.